पुणे शहरातील वाहतूक व्यवस्थापनासाठी सिंहगड रस्त्यावरील दोन पूर्णांक पाच किलोमीटर लांबीचा तीन टप्प्यांचा उड्डाणपूल अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. या पुलामुळे वाहतूक कोंडी कमी होण्यासोबतच प्रदूषणातही घट होणार आहे. गणेश उत्सवाच्या काळात पुणेकरांना ही खास भेट असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकार्पण प्रसंगी सांगितले. सिंहगड रस्त्यावरील राजाराम पूल ते फन टाईम थिएटर दरम्यानचा हा उड्डाणपूल नागरिकांच्या सेवेत दाखल झाला. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते दुसऱ्या टप्प्याचे वाहतुकीसाठी उद्घाटन झाले. अमरावती जिल्हा प्रशासनतर्फे एम पी एस सी आणि यू पी एस सी स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सदर शिबिर सोमवारी दिनांक आठ सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे. आधार सेवा केंद्रासाठी अर्ज करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी कार्यालय अकोला अंतर्गत जिल्ह्यातील पस्तीस महसूल मंडळामध्ये आधार सेवा केंद्राकरिता इच्छुक आपले सरकार केंद्रधारकांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. इच्छुक अर्जदारांनी संकेतस्थळ W W dot Akola dot government dot इनवरून विहित अर्ज डाउनलोड करून तात्काळ सादर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जिल्ह्यातील महसूल मंडळ निहाय रिक्त असलेल्या केंद्राबाबत माहिती या कार्यालयाचे संकेतस्थळ W W W dot Akola dot government dot इनवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यादीत प्रसिद्ध केलेल्या महसूल मंडळाकरिताच अर्ज सादर करावेत. अर्जदाराकडे जिल्हाधिकारी कार्यालयाने प्रदान केलेले आपले सरकार सेवा केंद्र कार्यान्वित असणे अनिवार्य आहे. कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हेलोंडे पाटील हे बुधवारी तीन सप्टेंबर रोजी जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. दौऱ्यानुसार बुधवारी तीन सप्टेंबर रोजी तीन वाजता विश्रामगृह तिवसा येथे तालुक्यातील शेतकरी आत्महत्या व शासकीय जमिनीवर चारा लागवड यासंबंधी चर्चा करतील. दुपारी साडेतीन वाजता आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियास भेट देतील. त्यानंतर सायंकाळी साडेपाच वाजता सोयीनुसार काटोलकडे प्रयाण करतील. जिल्हाधिकारी कार्यालयातील वापरात नसलेल्या शासकीय लाकडी आणि लोखंडी खुर्च्यांची जाहीर विक्री केली जाणार आहे. यासाठी दरपत्रक आमंत्रित करण्यात आले आहे. यामध्ये विविध प्रकारच्या दोनशे सदतीस खुर्च्यांचा समावेश आहे. या खुर्च्या जशा आहेत त्याच स्थितीत विकल्या जाणार आहेत. त्यामुळे इच्छुक व्यक्ती आणि संस्थांनी प्रत्यक्ष पाहणी करूनच दिनांक दहा सप्टेंबरपर्यंत दरपत्रक सादर करावेत. या संदर्भातील सविस्तर अटी व शर्ती Amravati dot N I C dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, असे अतिरिक्त जिल्हाधिकारी गोविंद दाणेज यांनी कळविले आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित गझल सम्राट पंडित भीमराव पांचाळे यांची विशेष मुलाखत माहिती व जनसंपर्क महासंचालनालय निर्मित दिलखुलास आणि जय महाराष्ट्र या कार्यक्रमात प्रसारित होणार आहे. दिलखुलास या कार्यक्रमात ही मुलाखत दिनांक दोन ते सहा सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून पंचवीस मिनिट ते सात वाजून चाळीस मिनिटं या वेळेत दररोज आकाशवाणीच्या सर्व केंद्रांवर तसेच न्यूज ऑन एअर मोबाईल ॲपवर ऐकता येईल. तर जय महाराष्ट्र कार्यक्रमात ही मुलाखत मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवरून पाहता येणार आहे.
पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निर्देशानुसार मेळघाट आरोग्य परिक्रमा अभियान राबविण्यात येत आहे. अभियानाअंतर्गत मेळघाटातील गावांमध्ये छप्पन आरोग्य शिबिर घेण्यात येणार आहे. या शिबिरात सोनोग्राफी, एक्सरेसह औषध उपचार मोफत देण्यात येत आहे. या अभियानातील चिखलदरा येथील पहिल्या शिबिरात दोनशे सात रुग्णांची तपासणी करण्यात आली. मेळघाट परिसरात या अभियानाअंतर्गत तीस मे पासून आरोग्य शिबिर अभियान राबविण्यात येत आहे. यातील चिखलदरा येथे शिबिरात दोनशे आठ रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिरात गर्भवती माता, वृद्ध, बालके, महिलांनी आरोग्य चिकित्सेचा लाभ घेतला. बुलढाणा जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्ह्यातील आगामी ईद ए मिलाद, अनंत चतुर्दशी व गणेश विसर्जन या दिवशी कोरडा दिवस अर्थात मद्यविक्री बंदीचा आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी जारी केला आहे. महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत जारी आदेशानुसार जिल्ह्यातील सर्व देशी व विदेशी मद्यविक्री अनुज्ञप्तीधारकांची दुकाने बंद ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे विविध पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात आले आहेत. उमेदवारांनी दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेपर्यंत I T I Mehkar येथे मूळ कागदपत्रांसह प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहावे, असे आवाहन संस्थेचे प्राचार्य व्ही बी शिरसाट यांनी केले आहे.